नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत महालक्ष्मीची व्रतकथा. तर चला मग सुरू करू. फार पूर्वी एका नगरीमध्ये एक म्हातारी बाई आणि तिचे सात मुलगे अशी आठ जणे एकत्र राहत होती. सात मुलांपैकी सहा जण कामधंदा करीत आणि सातवा मुलगा बेकार होता. त्या सातही जणांची लग्ने झाली होती. म्हातारी आपल्या नोकरीवाल्या सहा मुलांना चांगले करून खायला घालायची व उरले सुरलेलं सातव्याला द्यायची. सातवा बिचारा गरीब भोळा होता. तो कोणत्याही तऱ्हेने कसलीच तक्रार करायचा नाही. जे मिळेल ते खायचा. एक दिवस सातवा मुलगा एकांतात असताना आपल्या बायकोला म्हणाला, माझ्या आईचे माझ्यावर किती प्रेम आहे म्हणून सांगू. त्याची बायको म्हणाली, आपल्यावर आपल्या आईचे किती प्रेम आहे ते दिसतेच आहे मला. शिळे पाके उष्टे खरकटे खायला देते तुम्हाला ती. काय बोलतेस तू हे? आई मला उष्टे खायला देते असे म्हणतेस? मला खरे वाटत नाही. मी स्वतः डोळ्यांनी पाहीन तेव्हाच माझा तुझ्या बोलण्यावर विश्वास बसेल. त्याची बायको हसून म्हणाली, बरं, स्वतः तुम्ही पाहाल तेव्हा तरी तुमचा या गोष्टीवर विश्वास बसेल ना? मग झालं. हातच्या कंगनाला आरसा कशाला हवा? थोड्या दिवसांनंतर दिवाळी आली. घरात निरनिराळ्या प्रकारची पक्वान्ने आणि मोतीचुराचे लाडू केले होते. त्या दिवशी सातव्याला बायकोच्या बोलण्याची आठवण झाली आणि तो पोटात दुखत आहे असे निमित्त करून स्वयंपाकघरात जाऊन झोपला. थोड्या वेळानंतर सहा भाऊ जेवणासाठी घरी आले. आईने त्यांच्यासाठी चांगले पाट मांडले, सुंदर ताटे ठेवली आणि मोठ्या प्रेमाने त्यांना पक्वाने आणि लाडू आग्रहाने वाढले. हे सर्व सातवा मुलगा पांघरुणा आडून पाहत होता. जेवणे झाल्यावर सहा भाऊ निघून गेले. आईने त्यांच्या उष्ट्या पानांतील उरलेल्या पक्वानांच्या चुऱ्याचा एक लाडू बनविला आणि ती त्याच्या जवळ जाऊन म्हणाली, बाळा उठ, तुझे भाऊ जेवून गेले आणि तूच राहिला आहेस. चल उठ आणि दोन घास खा. उशीर झाला, जेवणार केव्हा? बघ तुझ्यासाठी केवढा मोठा लाडू तयार केला आहे.
आईचे वर्तन पाहून त्याला राग आला. त्याला बायकोचे म्हणणे पटले. तो म्हणाला, आई, मला आज भूक नाही. मला या घरात सुद्धा राहायचे नाही. मी दुसरीकडे जाणार आहे. त्याची आई म्हणाली, जाणार आहेस तर थांबलास कशाला? आताच चालता हो, काळे कर एकदा. हा बघ, आत्ताच निघालो. असे म्हणून तो उठला आणि कपडे घेऊन घराबाहेर पडला. समोरच गोठ्याजवळ त्याची बायको शेणी थापीत होती. तिच्याजवळ जाऊन तो म्हणाला, प्रिये, मी दूर जात आहे. तुझेच म्हणणे खरे झाले. आई मला उष्टे खावयास घालीत आहे. असो, मी थोड्या दिवसांतच परत येईन. तोपर्यंत तू येथेच राहा, काळजी करू नकोस. आपण माझी काळजी करू नका. आनंदाने जा. भगवंतावर विश्वास ठेवा. श्री विष्णूंचे ध्यान करा. ते तुम्हाला मदत करतील. पण जाताना आपली आठवण म्हणून काहीतरी देऊन जा. त्या आठवणीवरच मी आपला विरह सहन करीन. आपण आपले मन शांत करा. परमेश्वर पाहतो आहे, असे त्याची बायको म्हणाली. तो म्हणाला, प्रिये, माझ्याजवळ या अंगठीशिवाय तुला द्यायला काय आहे? ही अंगठी घे आणि तूही मला तुझी नेहमी आठवण येईल असे काहीतरी दे. त्यावर ती म्हणाली, माझ्याजवळ आपणाला द्यायला आहे तरी काय? काहीच नाही, फक्त गाईचे शेण आहे. असे म्हणून तिने आपला शेणानं भरलेला हात त्याच्या छातीवर ठेवला. त्या ठिकाणी पाच शेणाची बोटे उमटली. तीच आपल्या प्रिय पत्नीची आठवण, असे म्हणून तो तेथून निघून गेला. मजल दरमजल करीत तो दुसऱ्या देशात आला. एका गावात शिरताना याला एक मोठ्या शेठचे दुकान दिसले. त्याने आत जाऊन मोठ्या नम्रतेने शेठजीला विचारले, महाराज, मी या नगरीत परका आहे. मला कामधंदा नाही, तरी आपण कृपा करून मला काही काम देऊ शकाल का? काम कोणतेही चालेल, मी ते इमानाने करेन. व्यापाराला सुद्धा नोकराची गरज होती. त्याने त्याला कामावर ठेवून घेतले. शेठजी म्हणाले, हे बघ, ज्या मानाने काम करशील त्या मानाने तुला पगार मिळेल. इमानाने वागलास तर तुला काही कमी पडणार नाही माझ्याकडे. तो रोज सकाळी सात वाजता दुकानात येई आणि पडेल ते काम रात्री बारा वाजेपर्यंत करी.
थोड्याच दिवसात तो गिरायकांना माल देणे, दुकानाचा हिशेब लिहिणे ही सुद्धा कामे करू लागला. त्या व्यापाऱ्याकडे आणखी सात आठ नोकर होते, पण याची सर कोणालाच नव्हती. याची हुशारी पाहून सावकार खूप खुश झाला आणि फक्त तीन महिन्यांतच त्याने त्याला आपला भागीदार बनवले. अशा तऱ्हेने करता करता बारा वर्ष निघून गेली. आता तो नोकर राहिलाच नाही, तर नगरातला एक मोठा श्रीमंत व्यापारी बनला. त्या व्यापाऱ्याने ते दुकान त्याच्यावरच सोपविले आणि तो तीर्थयात्रेला निघून गेला. याप्रमाणे इकडे त्याचा उत्कर्ष होतच गेला. पण दूरदेशी असलेली त्याची बायको मात्र दुःखी होती. सासू सासरे, दीर जावा तिचा छळ करीत असत. तिला खायला शिळा तुकडा आणि पाणी प्यायला नारळाची करवंटी. ती बिचारी रानात जाऊन लाकडे आणि घरातील सर्व कामे करी. एके दिवशी ती अशीच रानात लाकडे गोळा करण्यासाठी गेली असता तिला काही स्त्रिया मातेचे व्रत करीत असताना दिसल्या. त्यांना पाहून ती म्हणाली, बाई बाई, तुम्ही हे काय करीत आहात? तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करीत आहात? हे केल्याने काय मिळते? या व्रताची पूजाविधी कशा प्रकारे करावयाचा? तुम्ही जर मला हे सर्व सांगितलं तर मी आपले फार फार उपकार मानेन. तेव्हा त्यातील एक बाई म्हणाली, एक आम्ही संतोषी मातेचे म्हणजेच महालक्ष्मीचे व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने दुःख दरिद्र नाहीस होतं, मनातील चिंता नष्ट होते, घर लक्ष्मीने भरून जाते, निपुत्रिकाला मुलगा होतो, नवरा परदेशी गेला असेल तर लवकरच परत येतो, कुमारीला मनपसंत नवरा मिळतो, खटल्या कज्जात आपल्यासारखा निकाल लागतो, भांडण दुःखे पार नाहीशी होतात, आयुरारोग्य मिळतं, प्रियजनांच्या भेटीगाठी होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. ती म्हणाली, कृपा करून हे व्रत कसे करायचे ते सांगाल काय? तेव्हा दुसरी म्हणाली, आपल्या ऐपतीप्रमाणे सव्वा आणा, सव्वा पाच आणे अगर सव्वा रुपयाचा गूळ आणि हरभरे आणावेत. दर शुक्रवारी महालक्ष्मीची मनोभावे पूजा करावी.
त्या दिवशी तिची उपासना करावी. आणलेला गूळ आणि चणे प्रसाद म्हणून वाटावेत. महालक्ष्मीची कहाणी त्या दिवशी ऐकावी. ऐकणारं कोणी न भेटल्यास आपणच मनोभावे निरांजन लावून कहाणी सांगावी आणि अनन्यभावे प्रार्थना करावी. आपले कार्य सिद्धीस जाईपर्यंत प्रत्येक शुक्रवारी याप्रमाणे करावे आणि कार्यसिद्धीनंतर व्रताचे उद्यापन करावे. चार महिन्यांतच माता आपले मनोरथ पूर्ण करते. उद्यापनाच्या दिवशी यथाशक्ती सव्वापटीने रवा तूप घेऊन त्याची खीर करावी. हरभऱ्याची भाजी करावी. आपल्या घरातील आठ मुलांना जेवण घालावे. आपल्या घरात आठ मुलगे नसतील तर शेजारचे बोलावून आणून त्यांना जेवायला घालावे. त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि अशा प्रकारे व्रताचे उद्यापन करावे. फक्त एकच अट आहे, त्या दिवशी घरातील कोणीही आंबट खाऊ नये. हे ऐकल्यावर ती म्हातारीची सून लाकडे गोळा करून तिथून निघाली. शहरात जाऊन लाकडे विकली आणि आलेल्या पैशातून तिने सव्वा आण्याचा गूळ व चणे घेतले. मनाशी निश्चय करून ती परतली. वाटेत तिला देवीचे मंदिर दिसले. तिने आत जाऊन देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, माते, मी अबला आहे, अत्यंत अज्ञानी आहे. तुझे व्रत कसे करावे हे मला समजत नाही. माते, मी दुःखी आहे, अभागी आहे. विष्णुपत्नी जगतजननी, तू माझे दुःख दूर कर. मी तुला शरण आले आहे. याप्रमाणे तिने चार शुक्रवारी व्रत केले. माता लक्ष्मी प्रसन्न झाली. थोड्याच दिवसांनी तिच्या पतीचे पत्र व पैसे आले. तिला फार आनंद झाला. तिच्या जावा बडबडू लागल्या, काय झालं त्यात? इतके दिवस झाले पत्र नाही, पैसे नाहीत, आज पैसे आले, त्यात एवढं काय भूषण आहे? तिचे पुतणे चिडवू लागले, आता काय काकूची मजा आहे, काकांकडून पैसे आले, आता ते आमच्यापाशी बोलायची सुद्धा नाही. ती म्हणाली, बाळांनो, पत्र आले, पैसे आले, ते फक्त माझ्यासाठी नाहीत, आपणा सर्वांसाठी आहेत.
जावा टोचून बोलू लागल्या. तिला ते असह्य झाले. देवीच्या मंदिरात जाऊन मातेचे पाय धरून ती म्हणाली, माते, मी तुझ्याजवळ एकच मागितले, माझे मला दूरदेशी गेलेले पती परत येऊन भेटावे, मी त्यांची सेवा करावी, एवढेच मला पाहिजे, मला दुसरे काहीही नको. तू हे काय the less? देवी प्रसन्न होऊन म्हणाली, मुली उठ, तुझी इच्छा पूर्ण होईल. तुझा नवरा लवकरच तुला भेटायला येईल. आनंदाने देवीचे वरदान ऐकून ती घरी निघाली. आपले काम करू लागली. इकडे देवी विचारांत पडली. आता काय करावे? आपण तर हिला वर देऊन बसलो, तुझा नवरा लवकर परत येईल, पण हे कसे शक्य आहे? त्याला हिची आठवण देण्यासाठी आपल्याला काहीतरी करावेच लागणार. एके दिवशी देवी रात्री तिच्या नवऱ्याच्या स्वप्नांत जाऊन म्हणाली, मुला, बारा वर्षे इकडे येऊन झाली, तुझ्या पत्नीची काय अवस्था आहे, ती कशी आहे, कसे दिवस घालवीत असेल याचा विचार केलास का? मूर्खा, तू तिला विसरलास, पण ती बिचारी मात्र तुझ्यासाठी तू परत यावंस यासाठी हाडाची काडे करीत आहे. तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. तुझ्या आईबापाने तिचा छळ मांडला आहे. तो म्हणाला, माते, मला सर्व समजते, पण मी काय करणार? मी तिकडे कसा जाणार? मी इकडे आहे, व्यवहार वाढला आहे, माझ्या मनात येते, पण मी घरी जाणार कसा? देवी म्हणाली, मुला, असं कर, सकाळी उठल्यावर आंघोळ करून दुकानात जा, मनपूर्वक माझी प्रार्थना कर, निरांजन लाव, मग बघ, बघता बघता तुझे व्यवहार पुरे होईल, सारा माल विकला जाईल, संध्याकाळी खूप पैसे जमा होतील, ते घे आणि तसाच घरी निघून आपल्या बायकोला भेट, तिला सुखी कर. एवढे सांगून देवी गुप्त झाली. सकाळी उठल्यावर त्याने रात्रीचे स्वप्न आपल्या शेजाऱ्यांना सांगितले. सर्वांनी त्याची चेष्टा केली. अरे, स्वप्न कधी खरे होतात का? पण एक म्हातारा म्हणाला, माझ्या मुला, माझे म्हाताऱ्याचे ऐक, या मूर्खांच्या नादी लागू नकोस. देवीच्या सांगण्याप्रमाणे तसं कर.
तसे केल्याने तुझे काय बिघडणार आहे? म्हाताऱ्याच्या सांगण्यावरून त्याने रात्रीच्या स्वप्नातील दृष्टांताप्रमाणे केले. आंघोळ केली, दिवा लावला, मातेची प्रार्थना केली आणि तो दुकानात गेला. नंतर थोड्याच वेळात त्याने पाहिले, ज्यांच्याकडे बाकी यायची होती ते आणून देऊ लागले. ज्यांचा हिशेब पुरा करायचा होता ते आपला हिशेब पुरा करून घेण्यासाठी आले आहेत. दुकानावर गिरायकांची झुंबड उडाली. संध्याकाळपर्यंत दुकानातील सारा माल संपला. देण्याघेण्याचे व्यवहार पूर्ण झाले. पैशाच्या थैल्या भरून जाऊ लागल्या. मनोमन देवीची प्रार्थना करून त्याने घरी नेण्यासाठी कपडे लत्ते दागदागिने खरेदी केली. दुकान बंद केले आणि सकाळी आपल्या देशास जाण्यास निघाला. एके दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे लाकडे आणण्यासाठी जंगलात निघाली. वाटेतल्या देवीच्या मंदिरात जात असता तिला दूरवर धुळीचे लोट दिसले. देवीने तिला विचारले, माते, कोण येत आहे? देवी म्हणाली, मुली, तुझा नवरा परत येत आहे. आता असे कर, तुझ्याजवळच्या लाकडांच्या तीन भाऱ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्यावर ठेव आणि तिसरी आपल्या डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावरची भारी पाहून भुकेलेल्या तुझ्या नवऱ्याला जेवणाची आठवण होईल. तो भारी विकत घेईल, जेवणखाण करील आणि मग पुढे घरी जाईल. तू माझ्या मंदिराजवळची भारी घेऊन घरी जा आणि म्हण, सासूबाई, ही लाकडे घ्या आणि आता मला कोंड्याची भाकरी आणि करवंटीतून पाणी द्या. पण आज घरी कोण पाहुणे आले आहेत? माते, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी करेन. असे म्हणून तिने लाकडांच्या तीन मोळ्या बनविल्या. एक देवळात ठेवली, दुसरी नदीवर नेऊन ठेवली आणि तिसरी आपल्या डोक्यावर घेतली. इतके करेपर्यंत प्रवासी तेथे येऊन पोहोचला. तिच्या डोक्यावरची मोळी पाहून त्याला आपल्या भुकेची आठवण झाली. त्याला वाटले, आपण या ठिकाणी मुक्काम करावा, ही सुकी लाकडे विकत घ्यावी, स्वयंपाक करून जेवावे, थोडा वेळ आराम करावा आणि मग घरी जावे. याप्रमाणे करून तो नंतर गावात गेला.
थोड्या वेळानंतर त्याची बायको डोक्यावरून लाकडांची मोळी घेऊन परत आली. मोळी अंगणात टाकून मोठ्याने म्हणाली, सासूबाई, ही घ्या लाकडे, मला भूक लागली आहे. आणा ती कोंड्याची भाकरी, घाला या करवंटीत प्यायला पाणी. आज घरात कोण पाहुणे आले आहेत असं वाटतंय, असे ती तीन वेळा म्हणाली. तिचे हे शब्द ऐकून मुलगा चौकशी करू लागला तर पंचाईत होईल म्हणून सासू लगबगीने बाहेर येऊन सुनेला म्हणाली, मुली, असे काय बोलतेस बरे? मी असे कसे करीन? चल बघ, घरात तुझा नवरा आला आहे, साखर भात केला आहे, तो खा आणि नवऱ्याने आणलेले कपडे दागिने घाल. इतक्यात बाहेर चाललेल्या बोलण्याचा आवाज ऐकून मुलगा बाहेर आला आणि आपण दिलेली अंगठी आपण जिच्याकडून मोळी विकत घेतली ती तिच्या हातात आहे असे पाहून त्याने आपल्या आईला विचारले, आई, ही कोण? त्यावर आई म्हणाली, ही तुझी बायको. तू गेल्यापासून गेली बारा वर्षे ही सारा गाव दिवसभर फिरत आहे, दिवसातून चार वेळा खाते आणि कामाचे मात्र नाव नाही. तूच बघ आता, ही कोंड्याची भाकरी आणि करवंटीत पाणी मागत आहे. मुलगा म्हणाला, आई, मला सर्व समजलं. मी तुलाही ओळखतो आणि तिलाही ओळखतो. मला आता या घरात राहावयाचे नाही. मी त्या दुसऱ्या घरात राहणार. मला आपल्या दुसऱ्या घराची किल्ली दे. आई म्हणाली, तुझी मर्जी, तुला वाटेल तसं कर. रागारागाने म्हातारीने आपल्याजवळची चावी मुलाच्या पुढ्यात आदळली. त्याने घर उघडून साफ केले, सामान सुमान लावले, आपल्या बायकोसह तेथे राहू लागला. त्याने घर राजमहालासारखे सजविले. त्याची बायको आता थाटामाटात राहू लागली. इकडे होतेच आहे तो शुक्रवार आला. तेव्हा त्याची बायको म्हणाली, मी महालक्ष्मी मातेचे व्रत घेतले होते, त्याचे आज उद्यापन करावयाचे आहे. प्रिये, खुशी न कर, माझी परवानगी कशाला हवी आहे? तिने नंतर उद्यापनाची तयारी केली. आपल्या पुतण्यांना जेवावयास बोलाविले. तिची जाऊ मुलांना म्हणाली, तुम्ही जेवायला जाल ना तेव्हा आपल्या काकूजवळ खायला काहीतरी आंबट दे असे सांगा.
मुले आपल्या काकूकडे जेवायला आली. त्यांनी पोटभर खीर खाल्ली, परंतु शेवटी त्यांना आपल्या आईच्या सांगण्याची आठवण झाली. ते म्हणाले, काकू, गोड खीर खाऊन आम्हाला वीट आला, काहीतरी आंबट दे ना खायला, असे म्हणू लागला. ती म्हणाली, बाळांनो, आज कोणाला आंबट खायला मिळणार नाही. महालक्ष्मी देवीच्या व्रताचे उद्यापन आहे. मुले जेवणावरून उठली आणि पैसे मागू लागली. तिच्या लक्षात आले नाही की मुले पैसे का मागत आहे. तिने पैसे दिले. मुलांनी चिंचा आवळे आणून खाल्ले. झाले, देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजदूतांनी तिच्या नवऱ्याला धरून नेले. दीर जावा जे मनाला येईल ते बोलू लागल्या. मेल्याने लुटमार करून लोकांना फसवून पैसा मिळवला होता. आता पकडला गेला. समजेल लोकांना फसविण्याचे काय फळ मिळते ते. आता शिक्षाही ठरलेली आहे. पडेल आता खितपत तुरुंगात. त्यांचे कुत्सित बोलणे असह्य होऊन ती धावत रडत स्फुंदत देवीच्या मंदिरात गेली. म्हणाली, माते, तू हे काय केलेस? देवी म्हणाली, मुली, तू व्रताचा भंग केलास. तू हे कसे विसरलीस? ती म्हणाली, माते, माझी काय चूक झाली? मुलांनी पैसे मागितले आणि मी का मागताहेत याचा विचार न करता तरीसुद्धा मी त्यांना देता कामा नये होते. माझ्याकडून चूक झाली. क्षमा कर माते, क्षमा कर. पुन्हा अशी चूक होणार नाही. आई, आपल्या मुलीवरच कोपतेस? क्षमा कर, मुलीला क्षमा कर. देवी म्हणाली, अगं, पण आता परत ही चूक करू नकोस. नाही होणार चूक. पण आई, माझे पती परत कसे येतील? तर देवी म्हणाली, मुली, तू चिंता करू नकोस. तुझा पती तुला रस्त्यातच भेटेल. ती घरी परतली. खरोखरच रस्त्यात तिला तिचा नवरा भेटला. तिने विचारले, आपण कुठे गेला होता? तो म्हणाला, एवढे पैसे मी मिळविले त्याबद्दल कर नको का द्यायला? राजाने कर मागितला होता, त्यासाठी त्याचे शिपाई आले होते. मी कर दिला आणि परत आलो. परत शुक्रवार आला. तिने परत व्रताच्या उद्यापनाची तयारी केली. आपल्या जावेच्या मुलांना बोलवण्यास गेली. मुले जेवायला आली, पण म्हणाली, हे बघ काकू, आम्हाला गोड खीर वगैरे नको, त्याने पोट बिघडते. आंबट ताक वगैरे दे ना, आणि देत असलीस तरच आम्ही जेवू, नाहीतर चाललो आम्ही घरी.
ती म्हणाली, आंबट चिंबट मिळणार नाही, येणार असला तर या, नाहीतर येऊ नका जेवायला. मुले निघून गेली. तिने ब्राह्मणांना बोलावून जेवायला घातले. त्यांना एक एक रुपया दक्षिणा दिली. अशा तऱ्हेने तिच्या व्रताचे उद्यापन यथासांग पुरे झाले. देवी प्रसन्न झाली. लक्ष्मीच्या कृपाप्रसादाने पुढे तिला सुंदर असा मुलगा झाला. रोज ते आपल्या मुलाला घेऊन देवळात जायची. असे बरेच दिवस चालले होते. एक दिवस देवीच्या मनात आले, आपण हिच्या घराला भेट द्यावी, हिची मंडळी कशी काय आहे ते पाहावे. देवीने रूप पालटले. ते रूप अक्राळ विक्राळ दिसत होते. काळा रंग, चपटे नाक, बटबटीत डोळे, बाहेर आलेले मोठे ओठ, तोंडाला दुर्गंधी, त्याभोवती माशा फिरत आहेत, थलथलीत अंग आणि अंगावर चिंध्या, अंगाला भयंकर असा घाण वास येत आहे. देवी तिच्या घराच्या देवडीपाशी आली. सासू बाहेरच होती. हे ध्यान पाहून भीतीने तिची बोबडीच वळली. ती मोठमोठ्याने ओरडू लागली, माझ्या लेकरांनो धावा, कुणीतरी भूत, पिशाच, जखीन, डाकीन घरात येत आहे, धावा, तिला पळवून लावा, नाहीतर ती आपणा सर्वांना खाणार. मुलगे तिला हांकलू लागले, पण एकंदरीत तिचे रूप पाहून तेही चरकले. घरात शिरून त्यांनी दरवाजे खिडक्या बंद करण्यास सुरुवात केली. धाकटी सून खिडकीतून हे सारे पाहत होती. ती मोठमोठ्याने हसू लागली. आज माझी आई घरी आली आहे, तिचे स्वागत केले पाहिजे, असे म्हणत तिने दूध पीत असलेल्या मुलाला बाजूला केले व ती आनंदाने नाचू लागली. सासू हे पाहून संतापली. अद्वा तद्वा बोलू लागली, शिव्या शाप देऊ लागली, नातवाला मारू लागली. पण देवीच्या चमत्कारामुळे तिला सर्वत्र मुलेच मुले दिसू लागली. सून म्हणाली, सासूबाई, येत आहे ते कोणी पिशाच नाही, डाकीन नाही, मी जिचे व्रत करते ती महालक्ष्मी आहे, असे म्हणून तिने घराची दारे खिडक्या उघडल्या. देवी घरात आली. सर्वांनी तिचे पाय धरले, क्षमा मागितली, प्रार्थना केली. हे माते, आम्ही अज्ञानी आहोत, पापी आहोत. तुझे व्रत कसे करावे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही.
तुझ्या व्रताचा जाणून बुजून भंग करून आम्ही फार अपराध केला आहे. हे जगतमाते, आमचे अपराध पोटात घाल, आमच्यावर दया कर, अशा त्यांनी प्रार्थना केल्या. प्रार्थना ऐकून देवी प्रसन्न झाली, सर्वांना आशीर्वाद दिले आणि ती अंतर्धान पावली. ज्याप्रमाणे त्या सुनेला संतोषी मातेचे वरदान मिळाले, तसे ही कहाणी ऐकणाऱ्यालाही ते प्राप्त हो. धन्यवाद.